आपण पाहताय Maharashtra Khabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी मुंबईमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या रोड शोवर जोरदार टीका केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरही राऊतांनी निशाणा साधलाय. ते म्हणाले की हे सरकार एक घटनाबाह्य सरकार आहे. घटनाबाह्य मुख्यमंत्री प्रचार करतात, घटनाबाह्य उपमुख्यमंत्री प्रचार करत आहेत, महाराष्ट्रात फिरत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बुधवारी महाराष्ट्रात सभा आणि रोड शो झाले. नाशिकमध्ये सभेनंतर मुंबईत घाटकोपर इथं मोठा रोड शो झाला. संजय राऊत यांनी मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करत म्हटलं की जे दोन घटनाबाह्य पक्ष बरखास्त व्हायला पाहिजेत, घटनेतील 10व्या शेड्यूलनुसार ते बरखास्त झाले पाहिजेत, ते प्रचार करत आहेत. ज्या घटनेचं रक्षण केलं पाहिजे, सर्वोच्च न्यायालयात यावर तारीख देत आहेत. म्हणून आम्ही संविधान बचावाची लढाई या लोकसभेमध्ये लढत आहे. शिंदेच्या जाहीरनाम्यावरही राऊतांनी हल्लाबोल केला. घटनाबाह्य सरकारला घटनाबाह्य सरकारचा जाहीरनामा कशाला पाहिजे आहे? घटनाबाह्य हेच त्यांचा जाहीरनामा आहे. हेलिकॉप्टरमधून खोके उतरवायचे, पोलिसांच्या गाडीतून पैसे वाटायचे, खोट्या योजना आणायच्या, हा त्यांचा जाहीरनामा आहे, अशा शब्दांमध्ये राऊतांनी मुख्यमंत्री शिंदेंवर टीका केली आहे. आपण पाहताय Maharashtra Khabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.